राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी सिंधुदुर्ग पोलिसांनी डॉक्टर चेतन पाटील यांना ताब्यात घेतलंय. कोल्हापूरमधून शुक्रवारी पहाटे अटक करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग पोलिसांचे पथक गेल्या चार दिवसांपासून कोल्हापुरात तळ ठोकून होते. छत्रपती शिवरायांचा अपमान होत असेल तर आम्ही गप्प बसावं अशी सत्ताधाऱ्यांची अपेक्षा असेल तर ते चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप सत्ताधाऱ्यांनी केलंय, त्यांचं प्रायश्चित्त त्यांना भोगावं लागेल, अशा तीव्र शब्दात विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेवर संतप्त भावना व्यक्त केल्यात. विधानसभा निवडणूक कधी होणार याकडे राज्याचं लक्ष लागून राहिलंय. मात्र विधानसभेची निवडणूक बारा ते अठरा नोव्हेंबर दरम्यान होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. तसंच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पाहता निवडणूक दोन टप्प्यांमध्ये घेण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येते. तर लोकसभेला राज्यात सत्ताधाऱ्यांची दाणादाण उडाल्यानं विधानसभा निवडणूक पुढे ढकलली जात असल्याचा आरोप विरोधक करतायत. आज दुपारी एक वाजता गोकुळ शिरगाव इथं गोकुळ दूध संघाची बासष्टवी सर्वसाधारण वार्षिक सभा सुरू झाली आहे. पण सभा सुरू होण्यापूर्वीच महाडिक समर्थकांकडून गोंधळ घालण्यास सुरुवात झाली आहे. सभेत दिवंगत नेते, जवान आणि दूध उत्पादक यांना श्रद्धांजली वाहत असताना देखील विरोधकांची घोषणाबाजी सुरू होती. तर अध्यक्ष डोंगळे हे आपलं प्रास्ताविक करत असताना महाडिक समर्थकांची हुल्लडबाजी केल्याची माहिती समोर. गोकुळच्या सर्वसाधारण सभेदरम्यान काय होणार याची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली होती. प्रचंड घोषणाबाजी आणि हुल्लडबाजीमध्ये गोकुळची वार्षिक सर्वसाधारण सभा अवघ्या एका तासामध्ये गुंडाळण्यात आली. सत्ताधारी गटाच्या सभासदांकडून उपस्थित करण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यात आल्याचा दावा करण्यात आला. तर विरोधकांकडून ठरावधारकांना मत मांडू दिले गेले नाही असा रोखठोक आरोप गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी यावेळी केला. आंध्र प्रदेशमधील एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये हिडन कॅमेरा सापडल्याने खळबळ उडाली आहे. एका तरुणीची नजर या कॅमेरावर पडली. त्यानंतर तिने याबाबतची माहिती हॉस्टेल व्यवस्थापनाला दिली. तर कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालेले काही व्हिडिओ मुलांच्या हॉस्टेलमध्येही शेअर झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर नाराज असलेल्या विद्यार्थिनींनी आंदोलन सुरू केलंय. मुंबई वाढवण बंदर निर्मितीसाठी राज्यातील सागरी किनारपट्टीतील लाखो मच्छीमारांचा विरोध असताना सुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विनाशकारी वाढवण बंदर पायाभरणी कार्यक्रम हाती घेतला. त्याला विरोध दर्शवून वाढवण बंदर रद्द करावे यासाठी वेसावे बंदर किनारी काळे झेंडे घेऊन वाढवण बंदर विरोधात घोषणा देत मच्छीमारांनी आपला विरोध दर्शवला.
मिरज बेळगाव मिरज या विशेष रेल्वेच्या फेरीस एक महिना मुदतवाढ देण्यात आली आहे. बेळगाव मिरज या गाडीस विशेष दर्जा देण्यात आल्याने सुपरफास्टचे तिकीट दर आकारण्यात येत आहेत. मात्र तरीही या गाडीस प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. यामुळे यापूर्वी या गाडीत चार वेळा मुदतवाढ मिळाली आहे. लेकरांचे शिक्षण करण्यात कमी पडत आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, अशा आशयाची सुसाईड नोट लिहून मराठा आरक्षणासाठी आणखी एका तेहतीस वर्षीय तरुणाने गुरुवारी रात्री जीवन संपवले. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील सावरगाव येथील ही घटना असून किशन बाबूराव आबादार असे मृताचे नाव आहे. राज्यात दोन दिवसांपासून पावसाने उघडीप दिली असून धरणाचा पाणीसाठा देखील स्थिर आहे. काही धरणातून काही प्रमाणात विसर्ग सुरू आहे. सद्यस्थितीत जायकवाडी धरणाचा उपयुक्त पाणीसाठा पासष्ट टक्के म्हणजेच पन्नास टी एम सीच्या पुढे गेला असल्याने नाशिक व अहमदनगर जिल्ह्यातील धरणांमधून पाणी सोडण्याची गरज भासणार नाही.